कोलकाता येथे महिला डॉक्टरांवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ डॉक्टरांनी देशव्यापी संप 17 ऑगस्ट रोजी आयोजित केला असता achalpur paratwada शहरातील डॉक्टरांनी या संपात सहभागी होत अत्यावश्यक सेवा वगळता इतर उपचार एका दिवसासाठी बंद ठेवून शहरात सतत पाऊस सुरू असतानाही निषेध रॅली या डॉक्टरांनी काढली. या देशव्यापी आंदोलनात मार्ड डॉक्टर, IMA, homeopathy, आयुर्वेदिक संघटना सहभागी झाल्या आहेत. जुड्या शहरातील सर्वच संघटनेच्या डॉक्टरांनी एकत्रित येत या घटनेचा निषेध नोंदवून शहरातील पोलीस स्टेशन, सदर बाजार, दुरानी चौक मार्गे निषेध रॅली काढत जयस्तंभ चौक येथे मेणबत्ती लावून श्रद्धांजली अर्पित करत या घटनेचा निषेध नोंदवला. डॉक्टरांना देवाचा दर्जा असला तरी प्रामाणिकपणे उपचार देणाऱ्या डॉक्टरांवर हल्ले वाढले आहेत. महिला डॉक्टर सुरक्षित नाही, त्याचा प्रत्यय कोलकाता घटनावरून दिसून येतो. डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी योग्य तो कायदा करावा व दोषींवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी achalpur paratwada शहरातील डॉक्टरांनी achalpur राजस्व उपविभाग उपयोग अधिकारी बळवंत अरखराव यांना निवेदनातून केली. यावेळी या निषेध रॅलीत IMA, IDA, Nima, pathologist, pharma association, Lions club, Inner Wheel club, rotary club, Mahewari समाज, JCI, Jijau ब्रिगेडसह शहरातील सामाजिक संघटनाही सहभागी झाल्या होत्या. सानू खानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.